नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Beed जिल्ह्यामध्ये एकूण धान्याचे शासकीय गोदामं तेवीस आहेत आणि या तेवीस गोदामांमधून कित्येक माथाडी कामगार आपल्या पाठीवर ओझं घेऊन संपूर्ण जिल्ह्याला धान्याचा पुरवठा करतात. मात्र तेच माथाडी कामगार आज उपाशी आहेत. न्यायालयाचा निकाल असतानाही मागच्या सहा महिन्यांपासून त्यांचे वेतन रखडलेले आहे. त्यामुळे हातावर पोट असणाऱ्या माथाडी कामगारांचे मोठे हाल सुरू आहेत.
आम्ही शासकीय धान्य गोदाम केज माथाडी कामगार केज बीड जिल्ह्यामध्ये शासकीय धान्य गोदाम तेवीस आहेत. आज सहा महिने झाले त्यांच्या पगारी नाहीत, काय नाहीत. आणि कोर्टानं असे आदेश दिलेत मुंबई हायकोर्टानं की यांच्या दोन हजार बारापासून जे मागा निर्देशाने फरक आहे हे कलेक्टरला सांगून सध्या वारंवार त्यांना आणि पेमेंट दिलेलं नाही. कोर्टानं आधी असे आदेश काढलेत की ह्यांचे सहा आठवड्यात ह्यांना पेमेंट द्या, तरी आणि दिलं नाही. कवर आम्ही मरायचं असं उपाशी काम कष्ट करून शिनी आमच्या हातावरच पोट आहे.
लेकर बाळ उपाशी मारायला तर खाण्या वाचून कवर काम करायचे, कवर काम करायचे, काय नाही.
कवर कवर काम करायचं.
सहा सहा महिने झालं पगार नाही, काय नाही. फरकाच्या रकमेसाठी किती दिवस झालं, दोन हजार बारापासून निवेदन दिलेलं आहे.
पंचेचाळीस दिवस उपोषण करून सुद्धा पैसे
पंचेचाळीस दिवस उपोषण केलं, त्याचा काहीच निर्णय नाही. दोन दिवसामध्ये देतो म्हणले होते.
कलेक्टर मॅडमनं आश्वासन दिलं नुसतं आम्हाला की पंचेचाळीस दिवस कलेक्टर ऑफिसच्या दारात बसलात तरी त्यांना आश्वासन दिलं तरी आम्हाला ते म्हणले तुम्हाला सहा आठवड्यात तुमच्या देते म्हणून इले आचारसंहिता लागलेली आहे इलेक्शनमुळं आम्हाला ते म्हणले थांबा जरा थोडं एक महिन्यावर वेळ द्या आम्हाला, तुमचं पथक नेमलेलं आहे बजेट काढायला, थोडं थांबा आणि आकडा मंत्रालयात पाठवून बजेट मागून तुमची तुम्हाला खात्यावरच वर्गणी करून टाकण्यात येईल.
सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका.